नमस्कार, जय श्रीराम. गोकुळ अष्टमीच्या गोपाळ काल्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. गोकुळ अष्टमीनिमित्त, गोपाळ काल्यानिमित्त आमच्या मंदिरामध्ये सत्यनारायणची पूजा ठेवली, त्याचीच माझी धावपळ चालू आहे. पूजे पूजा करायची आहे. आज मला प्रसाद दाखवणार आहे मी तुम्हाला. सत्यनारायणाचा प्रसाद कसा केला जातो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी सव्वा किलोचा मला प्रसाद करायचा आहे. त्यासाठी मी सव्वा किलो रवा घेतला आहे, सव्वा किलो साजूक तूप घेतलं आहे गाईचं, सव्वा किलो साखर घेतली आणि सव्वा किलो दूध, सव्वा लिटर दूध, पण सव्वा लिटर दुधापेक्षा थोडं जास्त दूध लागतं, रवा छान फुगतो, थोडंसं जास्त दूध घ्यायचं. तर चला मी कसा बनवते हा प्रसाद तर बघूया. त्यासाठी पहिल्यांदा मी रवा स्वच्छ करून घेणार, कारण की रव्यामध्ये कितीही तो पॅकिंगमध्ये असला तरी तो रवा पहिल्यांदा आपण स्वच्छ करूनच घ्यायचा, मगच तो त्याचं आपल्याला काय प्रोसेस करायची ते करू शकतो. तर आता मी हे एक ल एक किलो तूप टाकलं, पुन्हा मी त्यात पावशेर तूप टाकणार आहे. असं हे सव्वा किलो तूप आता हा रवा यामध्ये टाकणार आणि हे छान मिक्स करून घेणार आणि असा लालसर कलर येईपर्यंत मी हे भाजत राहणार. जास्त लालसर होऊ द्यायचा नाही रवा, त्याने मग रवा प्रसाद असा लालसर दिसतो. तर मग थोडासा थोडासा असा गुलाबी झाला की लगेच त्याच्यामध्ये दूध टाकायचं, म्हणजे छान प्रसाद दिसतो, प्रसादाला कलर पण छान येतो. आणि प्रसादाचा आपण जेव्हा शिरा करतो त्यावेळेस सर्व सेम प्रमाणात घ्यायचं तर तो प्रसाद खूप छान होतो. कोणी केळीही टाकतं, पण मला केळी नाही आवडत, त्यामुळे मी यात केळी नाही टाकणार आहे, त्याऐवजी ड्रायफ्रूट टाकणार आहे. आता हा छान मी भाजून घेणार आहे तूप सुटेपर्यंत. जेव्हा तूप सुटेल हा असा छान मोकळा होतो. जेव्हा रवा आपण करतो ना, जेव्हा आपण तुपात रवा टाकतो त्यावेळेस असा हलवायला जड जातो, जेव्हा तो छान भाजला जातो त्यावेळेस उलटणे अशी सैलपणे फिरवली जाते, त्यामुळे रवा सम म्हणजे लगेच समजतं की रवा भाजलाय की नाही भाजलाय. जेव्हा उलटणी सैल जाते त्यावेळेस समजायचं रवा छान भाजला. आता तूप सुटलंय छान आणि रवा इतका इझिली भाजला जातोय, बघू शकता खूप इझिली उलटणी निघते, नाहीतर खूप जड जातो जोपर्यंत तो रवा छान भाजत नाही तोपर्यंत. आता हे सव्वा लिटर दूध आहे, हे दूध मी यात टाकणार. गॅस कमी करून घ्यायचा. ही पावडर, वेलची पावडर साखर एकत्र केली मी आणि वरनं ड्रायफ्रूटचा थोडासा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे ना, तर ही वरनं सव्वा किलो साखर टाकणार. आता हे सर्व छान मिक्स करून घेणार.
हे छान हलवायचं, खाली लागू द्यायचं आणि कमी गॅस करायचा त्यावेळेस, आणि कमी गॅसवरच हा नंतरून शिरा करायचा. खूप छान फुलला आहे, त्यावर मी हे तुळशीपत्र टाकणार आहे. आता मी हा शिरा मंदिरात घेऊन जाणार आहे. हा शिरा रेडी. थोड्या वेळ पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं, शिरा रेडी. आता मी प्रसादाचं हे या खूप जड आहे, पण आता मिस्टर कामात आहे त्यामुळे मलाच घेऊन जावं लागणार आहे. पातीला जड लागतंय. आमच्या सासूबाई येत्या, सासूबाई थोडी मला हेल्प करताय. आणि आता मी हा प्रसाद मंदिरात घेऊन चालली. जड लागतोय पण काय करणार, गरम पण आहे. पण जेव्हा देवाची कामं येतात त्यावेळेस अंगात जशी एनर्जी येते त्या पद्धतीने आपण काम करत असतो, नाहीतर इतर वेळेस सांगा असं काम करायला तर होणारच नाही. खाली पण आवरायचं राहिलेले पण मी सर्व सोडून दिले. आणि आज पहिलं म्हटलं देवाचंच सर्व करायचं, त्यामुळे मी सकाळी कितीही लवकर उठो पण काम काही सुटत नाही, काही काम संपत नाही. आता हे माझ्या घराच्या मागचा गेट, मागच्या गा गेटने मी मंदिरात चालली आहे. आणि थोडीशी मुरमुर होती पाण्याची सकाळी. आमच्या इथे एक आजोबा बसलेले, ते हसताय की आज खूप तयारीत आले आहे म्हणून ते मला हसत आहे. <laughs> आता हे आमचे कृष्ण भगवान, अतिशय सुंदर मूर्ती, त्यांच्याकडे बघितल्यावर मन प्रसन्न होतं. मिस्टर पण हेल्प करताय मला तिथं आवरू लागायला. सकाळीच आवरलेलं होतं पण मंदिरात बायका येतात त्यावेळेस कुंकू लावता मूर्तीला, त्यामुळे सर्व चेहरा कृष्ण भगवंताचा लाल लाल होतो, तो मी स्वच्छ केला. आता मिस्टरांचं चाललंय खटाटोप, काहीतरी स्पीकर लावायचा आहे म्हणून ते व्यवस्थित करताय. इथं आमचे मंदिरामध्ये छोटी मारुतीचीही मूर्ती बसवलेली, त्या साईडला गणपतीची मूर्ती बसवलेली आहे. आमचे गुरुजी सांगत होते की मारुतीची मूर्ती जरी बसवली पण फक्त बायकांनी तिथे जायचं नाही, त्या साईडला जायचं नाही आणि तिथली आरतीही करायची नाही. फक्त जी काही आरती करायची कृष्ण भगवंताची आणि गणपती बाप्पाचीही तुम बायकांनी आरती करायची. आणि आमच्या मंदिरात चार आरत्या होतात, कृष्ण भगवानच्या दोन, गणपती बाप्पाची एक आणि मारुतीची एक. मारुतीची आरती कधीच बायका घेत नाही, मोठे माणसं म्हणजे पुरुष मंडळीच मारुतीची आरती करतात, बायका फक्त उभं राहतात, टाळ्या वाजवतात.
सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधं कुरु.
आता इथे आमचं सत्यनारायणाची पूजा चालू झाली.
हळद कुंकू, आपल्या हळद कुंकू अक्षतावर पूजा करायची. श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयाप्यर्थं सकल मनोरथ सिद्ध्यर्थं तथा च श्रीकृष्ण जन्माष्टमी प्रीत्यर्थे श्रावण मास प्रीत्यर्थे सत्यनारायण देवता षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. तामना सोडून द्यायचं. तत्सद ब्रह्मार्पणमस्तु. तामनामध्ये अक्षता टाकायच्या आहेत थोड्या. गणपतीची मूर्ती तामनात घ्यायची. श्री गणेश देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि.
मिस्टर स्पीकर नीट करत आहे, गुरुजींचा आवाज क्लिअर यावा म्हणून.
हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेश देवताभ्यो नमः. आवाहनार्थे प्रार्थनां समर्पयामि. नमस्करोमि. पाच वेळा पाणी घालायचं आहे. गंगेचे यमुनेचे गोदावरीचे अर्धे ह्या मूर्तीवर टाकायचे. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. न मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. दोघांनी नमस्कार करा. तुमच्या ज्याही काही मनोवांछित कामना असतील, ज्या काही संकल्पना असतील, श्रीकृष्ण भगवान आणि श्रावण महिन्याचे भगवान शंकर पूर्तीच नेवोत अशी मी प्रार्थना करतो. ते नारळ सर्वांनी प्रार्थना प्रसाद म्हणून घ्यायचा आहे, वाढवून घ्यायचा आहे. ते तांदूळ तांदूळाच्या कोठीमध्ये ठेवून द्यायचे आहेत, टाकून द्यायचे आहे. ते टाकून द्या. नारळ नाही नाही नाही, ते नारळ त्यांचा त्यांचा रुमाल घेऊन द्या तुमच्याकडे. ते.
हे माझ्या मुलांचा आमचा फोटो मंदिरात आम्ही काढत आहे. आता मी रात्री काल्याचा प्रसाद पण बनवत आहे. रात्री दहीहंडी फोडायची ना, त्यासाठी मी तीन प्रकारच्या लाया घेतल्या आहे. काकडी घेतली आहे, पहिल्यांदा आपल्या तांदळाच्या लाया घेतल्या आहेत, पुन्हा ज्वारीच्या लाया घेतल्या आणि पोहे घेतले. ते छान भिजवून घेतले आणि ह्या लाह्यांमध्ये ॲड केले आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि जवळजवळ हे तीन तीन किलो आहे. तीन किलोला मी एक किलो दही घेतलं आहे, एक ते दीड किलो दही आहे आणि ते छान मी मिक्स करून घेतलं. त्यात कोथिंबीर, पुन्हा थोडासा मी हे पण टाकला, पुदिना टाकला आहे थोडासा नॉर्मलसा, जास्त नाही. आणि त्यात थोडेसे फुटाणे टाकले, डाळिंबाचे दाणे टाकले, काकडी पण टाकली यामध्ये आणि ते छान मिक्स करून हा गोपाल काल्याचा प्रसाद तयार केला. आता तो दहीहंडीमध्ये भरणार. ही कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, अगदी थोडासा फ्लेवरला, आणि थोडीशी साखर टाकली आहे आणि थोडं मीठ टाकलं आहे. आणि हे छान मिक्स करून आता हे बाप गोपाळ काल्यासाठी हा प्रसाद तयार. आणि आता मी हा मंदिरात घेऊन जाणार आहे. आता हा छान मिक्स करून घेते. अगदी छान मिक्स झाला आहे तो, हाताने मिक्स करून घेतला आहे.
मीठ टाकले का त्याच्यामध्ये?
खूप छान लागतो हा प्रसाद. आपण मंदिरात असं एरवी आपण घरात खायला जरी केला तरी चालतो.
तो तो एकत्र करा बरं का.
कधी भूक जर लागली ना, काहीच नाही, फक्त थोडंसं पोहे घ्यायचे. मिक्स करून आहे.
तेरा
हे हसवू नका रे.
काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों भी तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़िया है कड़िया, हरिओम हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों भी तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़िया है खड़िया, हरिओम हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल. सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्माण तुम हो. तेजस्वी सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल. शंखनाथ श्रीनाथ भाजे, भस्मलेप श्रृंगार पिसाजे, जटा मुकुट पर गंगा विराजे, बम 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 बोले. क्रोध कोप सुरभि भय भीत, व्याघ वस्त्र रुद्राक्ष सहित, दान तेरा वरदान नहीं, बम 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 बोले. शंखनाथ श्रीनाथ भाजे, भस्मलेप श्रृंगार विसाजे, जटा मुकुट कर गंगा गिराजे, भोला भंडारी. क्रोध कोप सुरभि भय भीत, व्याघ वस्त्र रुद्राक्ष सहित, दान तेरा वरदान नहीं, भोला भंडारी. सुखा त्योहार में डमरू की ताल, सुखा त्योहार में डमरू का दुखतीरा पांच दादारी. शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
अशा प्रकारे आमच्याकडे गोपाळकाला, गोकुळाष्टमी केली जाते. गोपाळकाल्याला आमच्याकडे छोटी मुलं जी आहेत ना, आमच्याच कॉलनीमधली सगळी छोटी मुलं येतात, छान दहीहंडी फोडतात, त्यांना मोठी माणसं मदत करतात, खूप मजा करतात. लेडीज पण डान्स वगैरे होतो, छान देवाची गाणी लावून वगैरे खूप मजा केली जाते आमच्याकडे गोपाळकाल्याला, गो गोकुळाष्टमीला. आणि जो छोटा मुलगा आता गाणं गात आहे ना, तो माझा मुलगा आहे. त्याच्या शेजारी जे उभे आहेत ते माझे मिस्टर आहे. दोघांचाही खूप छान आवाज आहे, दोघांनाही खूप छान आरती म्हणतात. आणि तुमच्याकडे कशी गोकुळाष्टमी गोपाळकाला केला जातो हे मला कमेंटमध्ये कळवा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्व तुमच्यापर्यंत पोचतील. चला, बाय बाय.